प्रभू श्रीराम प्राणप्रतिष्ठा महोत्सव देशभरात मोठ्या उत्साहात साजरा होतोय. त्यात नागरिकांनी सहभागी व्हावं यासाठी गावात भजन दिंडी काढून नागरिकांना जागृत करण्यासाठी सरपंच अनिल तिजोरे यांच्या पुढाकारातून तळोधी खुर्द गावात अक्षदा वितरित करण्यासाठी स्वयंसेवक नेमले गेले आहेत. प्रभू श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठा महोत्सव येत्या 22 जानेवारीला अयोध्येत साजरा होतोय. या महोत्सवाचा उत्साह देशभरात मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय. यासाठी अयोध्येतून अक्षदा कलश गावागावात पोहोचलं गेलंय. 1 ते 15 जानेवारीपर्यंत घरोघरी अक्षदा वाटप करण्यात आलं असून सोहळ्यात सहभागी होण्याचं आवाहन सुद्धा देशपातळीवरून करण्यात येत आहे. Bramhapuri तालुक्यातील तळोधी खुर्द इथले सरपंच अनिल तिजोरे यांनी स्वतः पुढाकार घेऊन भजन दिंडीद्वारे गावात प्रभात फेरी काढून नागरिकांना सूचना दिल्या जात आहेत. घरोघरी अक्षदा वाटप करण्यासाठी स्वयंसेवक सुद्धा नेमले गेलेत. त्यामुळे तळोधी खुर्द गावात प्रभू श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठा महोत्सवाचा आनंद घरोघरी संचारलाय. तर हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी गावकरी मोलाचं सहकार्य करताय. Vinod Donadkar, Star Maharashtra News, Bramhapuri. नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.